नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत कोकणातल्या एका अप्रतिम, शांत आणि अजूनही लोकांच्या नजरेपासून दूर असलेल्या समुद्रकिनाऱ्यावर, ते म्हणजे देवघळी कशेळी बीच. कोकण म्हटलं तर निसर्ग, नारली फोबळीच्या बागा आणि स्वच्छ समुद्रकिनारे आठवतात. पण देवघळी कशेळी हे ठिकाण थोडं वेगळं आहे. इथे शांतता आहे, गर्दी नाही आणि निसर्ग अगदी जवळून अनुभवता येतो. देवघळी मीन्स एखाद्या डोंगरामधील घळी, दरी किंवा एक खोलगट जागा, ज्या ठिकाणी देवाचा वास आहे. असंच काही दृश्य आपल्याला या ठिकाणी आल्यावर पाहायला मिळतं. म्हणूनच कदाचित या ठिकाणाला देवघळी हे नाव पडलं असावं. हे ठिकाण रत्नागिरी मुख्य शहरापासून जवळपास 40 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी पोहोचण्यासाठी तुम्ही पहिले कशेळीला या, तेथूनच 2-3 किलोमीटर अंतरावर देवघळी हे बीच आहे. या ठिकाणाचा सूर्यास्ताचा नजारा बघण्यासारखा आहे. हे ठिकाण फक्त समुद्रकिनारा नाही तर निसर्गरम्य सौंदर्य असलेलं कोकणी संस्कृतीचं दर्शन घडवणारं सुंदर ठिकाण आहे. तुम्ही देखील कोकणात जात आहे तर या ठिकाणाला नक्की भेट द्या.